KNH News 24.
महाशिवरात्री निमित्त बेलपिंपळगाव कारवाडी येथे भव्य कीर्तन महोत्सव. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त मौजे बेलपिंपळगाव कारवाडी येथील देवस्थान श्री खंडोबा मंदिर व नर्मदेश्वर महादेव मंदिर परिसरात भव्य त्रिदिनात्मक कीर्तन महोत्सवाचे भक्तिमय वातावरणात आयोजन करण्यात आले आहे. सकाळी 8 ते 11 या वेळेत शिवलीलामृत पारायण सोहळा, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, तर रात्री 6:30 ते 8:30 श्री हरिकीर्तन व त्यानंतर महाप्रसाद असे दिवसभर धार्मिक कार्यक्रमांचे नियोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाच्या पहिल्या दिवशी हरिभक्त परायण कीर्तनकार किरण महाराज हराळे, नांदूर टोक, वैजापूर यांची भावपूर्ण कीर्तनसेवा पार पडली. नर्मदेश्वर महादेव मंदिर व खंडोबा मंदिर करवाडी, लोखंडी फॉल परिसरात सुरू असलेल्या या कार्यक्रमाला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. संत पूजनाची सेवा प्रदीप साठे यांनी केली. या भक्तिमय सोहळ्यास अन्नदाते म्हणून मेजर अरुण भद्रे, रमेश भद्रे व सुनील सरोदे यांनी सहकार्य केले. रामकृष्ण हरीच्या गजरात संपूर्ण परिसर भक्तिरसात नाहून निघाला. उद्या महाशिवरात्री निमित्त श्री संत बहिरा जातवेद आश्रमाचे महंत विश्वनाथ गिरी महाराज यांची कीर्तन सेवा होणार असून पुढील दिवशी काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण श्री नवनाथ महाराज म्हस्के यांचे होणार आहे. या त्रिदिनात्मक कीर्तन महोत्सवामुळे बेलपिंपळगाव कारवाडी परिसरात आध्यात्मिक व भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शन व कीर्तनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. KNH news 24साठी गणेश चौगुले, नेवासा.